काढतो ना ट्रॅक्टर का? हा का? आपण बघतोय की आकाश कंपनीचा ट्रॅक्टर आहे, हा हार्वेस्टिंग करतोय मका, ऊस, ज्वारी. आपण याला रोटोव्हीटर आहे, याला आपण पाहिलं ऊस या इत्यादी पिकामध्ये हे मशीन चालतंय. हे आकाश कंपनीचं मशीन आहे. हे मशीन कोणत्या कंपनीचं आहे?
हे आकाश कंपनीचं आहे.
आकाश कंपनी. हे काय काय काम करतं?
हे मका चालतं, ऊसात चालतं, बागात चालतं.
हा, हा, असं. तुम्ही काय संदेश देऊ शकता जनतेला का मका बिका काय कश काय उत्कृष्ट प्रकारे हार्वेस्टिंग होती का काय होईल?
काम चांगल्या पद्धतीनं करणार आहे, कमी जास्त होणार नाही.
हा, हा.
कबुरा एकदम व्यवस्थित लागणार आहे, रोट्या सुद्धा व्यवस्थित होणार आहे.
तुम्ही हे मका किंवा ऊसाचे भाव निश्चित केले आहे का काढून करायचे?
नाही, जो जो रेट असेल तो रेटनच करणार आहे आपण.
जे जागतिक रेट चालू आहे त्या बाबत.
हा, जे रेट चालू त्या रेटनच करणार आहे आपण.
ओके. हे मशीन खरेदी करण्याची संकल्पना कशी काय सुचली आपल्याला?
मला असेच साईबाबांनी बुद्ध्या दिली ते तेव्हा मी सगळ्यांना म्हणलं का मला मशीन घ्यायचंय, तर मला सगळ्यांनी हातभार लावलेला आहे.
हा,
त्याच्यामुळे ते माझ्या डोक्यात आलं का मला सगळ्यांनी पैसे द्यायचे, मी मशीन उभं केलेलं आहे. माझ्या मला हे दिलं 28,500चं आहे.
बर, ठीक. हा, हे रुईगावात आपलं प्रथमच हे मशीन आलेलं आहे, हार्वेस्टिंग मशीन. हे छोटं मशीन आहे. हे मका आणि ऊस ह्या पिकासाठी अतिशय उत्कृष्ट आहे. आपण याची निश्चित दरवारी आता ते फिक्स करणार आहे. तरी आपण कृपया रुईगावातील ज्यांना कोणाला हार्वेस्टिंग करायची असेल अशा पिकांची, यांनी साखहारी मोरे यांच्याशी संपर्क साधावा. मोबाईल नंबर सांगा आपला.
9607694436 संपर्क साधा.
पुन्हा एकदा फोन नंबर.
9607694436.
हो, आपण बघतो का हा हार्वेस्टिंग मशीन आहे छोट्या प्रकारचं, हे आकाश कंपनीचं आहे. हे पिकामध्ये चांगल्या प्रकारचे उत्कृष्ट प्रकारचे हार्वेस्टिंग करते. रुई गावस्थ ग्रामस्थ आहे. आपण बघतो की रुई गावस्थ इथं जमलेलं आहे हार्वेस्टिंग मशीन. हे साखहारी मोरे यांनी मशीन घेतलेलं आहे. हे त्यांची कल्पना अशी आहे की ही मकामध्ये जे आपण ऊस इत्यादी पिकामध्ये जे आपण हार्वेस्टिंग करतो किंवा कबळ ऊस करतोय, ते कबळचं तणनाशक रोटरी करण्याचं काम करतो. बागेत बी हे काम करतं. आपण डाळिंबाच्या बागात, डाळिंब किंवा द्राक्षाच्या बागात इत्यादी प्रकारचे बागकाम हे उत्कृष्ट प्रकारे करू शकतं. तरी आपल्याला कोणाला हे अशा प्रकारच्या पिकामधले हार्वेस्टिंग करायची असेल तर सकाळी बॉम्बेशी संपर्क साधावा. त्यांच्यासोबत रुई गावातील ग्रामस्थ आहे.
बाहेर नाही जातो.
रुई गावातील प्रगत शेतकरी सचिन नामदेव वाबळे पाटील हे मशीन ऑपरेटिंग करतात. या मशीनची त्यांना संपूर्ण माहिती आहे. त्यांनी बागात उत्कृष्ट प्रकार चालवलं, डाळिंबाच्या बागात आणि मकामध्ये त्यांनी हार्वेस्टिंग केल्यामुळे त्यांनीच हे नाव सुचवलेलं आहे प्रथम सकाळी बॉम्बेला, सकाळी मोऱ्यांना. तरी आपण संपर्क करावे. अशी रोटावेटर फिटिंग आहे, आपण डायरेक्ट कल्टिवेशन होतं या बागामधलं.
अशा प्रकारचे आपण बघतोय रोटावेटिंग ऑपरेटिंग केलेलं आहे. ह्याचे या रोटावेटिंग कंपनीचे मालक आहे, ओनर साखहारी मोरे ऑपरेटिंग करतात. बघा, हे मशीन ऑपरेटिंग अशा प्रकारे होतंय. Harvesting, cultivation, high speeded machine आहे. सगळ्या प्रकारचं उत्कृष्ट काम करतंय.